नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे पचनासंदर्भात. खूप जणांना पचनासंबंधातील जे काही आजार आहेत, जसं की अपचन, ब्लोटिंग, गॅसेस, कॉन्स्टिपेशन, ॲसिडिटी आणि अशी जेव्हा लक्षणं दिसतात तेव्हा काही ना काही औषधं त्यांना सतत घ्यावी लागतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे अशी जी लक्षणं दिसतात त्यामागे काय काय कारणं असतात आणि घरगुती उपाय काय आहेत त्यासाठी. कारण खूप जण जे काही मेडिसिन्स घेतात त्याचे साईड इफेक्ट्सही खूप असतात. म्हणूनच तुम्हाला आज मी सांगणार आहे की एक्झॅक्टली कशामुळे ही लक्षणं दिसतात, कशामुळे पचनाचे विकार होतात आणि एक्झॅक्टली तुम्हाला काय केलं पाहिजे. अगदी घरगुती साधे सोपे उपाय आहेत जे तुम्हाला मी सांगणार आहे, जेणेकरून जे काही पचनासंबंधातील डायजेशन रिलेटेड आजार आहेत ते कमी होण्यासाठी, इनफॅक्ट मुळापासून ठीक होण्यासाठी मदत होईल. तुम्हाला सुद्धा अशी काही लक्षणं असतील तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे बघा. बघा, अपचन, गॅसेस, कॉन्स्टिपेशन, ॲसिडिटी ही जी लक्षणं आहेत ती का येतात, तर त्यामागे बरीच कारणं आहेत. सर्वात पहिलं म्हणजे तुमच्या जेवणाच्या वेळा ज्या आहेत त्या फिक्स नसतील. तुम्ही कधीही अगदी अवेळी जेवत असाल तर त्यामुळे ॲसिडिटी किंवा इनडायजेशन होऊ शकतं. बरेच जण खूप उशिरा जेवतात, खूप रात्री जेवतात, त्यामुळे पचनासाठी त्यांच्या बॉडीला वेळ मिळत नाही आणि म्हणूनच कॉन्स्टिपेशन किंवा ॲसिडिटी, ब्लोटिंग अशी लक्षणं दिसून येतात. त्यानंतर सतत बाहेर खाणं, कारण आजकाल हे ट्रेंड आहे. आपण असा विचार करतो की ठीक आहे की आठवड्यातून दोन तीन वेळा बाहेर खाणं हे अगदीच नॉर्मल आहे, पण हे डेफिनेटली नॉर्मल नाही आहे. तुम्ही अगदीच कधीतरी बाहेरचं खाल्ला तर ठीक आहे, पण तुम्ही खूप रेग्युलरली, फ्रिक्वेंटली बाहेरचं खात असाल, बाहेरच्या खाण्यामध्ये जे मसाले आहेत, तेल आहे, हे अगदी खूप अतिप्रमाणात वापरलं जातं आणि त्यामुळे सुद्धा जे काही पचनाचे विकार आहेत ते होत असतात. त्यानंतर पुढचं कारण आहे स्ट्रेस. तुम्ही सतत कुठल्या ना कुठल्या स्ट्रेसमध्ये असाल तर स्ट्रेसमुळे काय होतं, जे काही स्टमक ॲसिड आहे ते डिस्टर्ब होतं, त्यामुळे ॲसिडिटी, कॉन्स्टिपेशन ही लक्षणं दिसायला लागतात. पुढचं कारण आहे न्यूट्रिशनल डेफिशियन्सीज. काही पोषक तत्व आहेत त्यांची कमतरता असेल तर त्यामुळे सुद्धा पचनाचे किंवा डायजेशन रिलेटेड जे काही आजार आहेत ते होऊ शकतात. तर मग ह्यासाठी काय केलं पाहिजे? पचन व्यवस्थित होण्यासाठी दोन गोष्टी खूपच महत्त्वाच्या आहेत. पहिलं आहे आपलं स्टमक ॲसिड, ते व्यवस्थित बनणं, आणि दुसरं आहे गट मायक्रोबायोम, म्हणजे आपल्या पोटामधले जे काही चांगले बॅक्टेरिया आहेत ते व्यवस्थित बनणं खूप महत्त्वाचं आहे. तर ह्या दोन गोष्टी व्यवस्थित असतील तर तुम्हाला पचनाचे विकार होणार नाहीत. घरगुती अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या तुम्ही रेग्युलरली घेतल्या तर पचन व्यवस्थित होईल, स्टमक ॲसिड जे आहे ते व्यवस्थित बनेल किंवा जे आपल्या पोटातलं हायड्रोक्लोरिक ॲसिड आहे ते व्यवस्थित बनेल. सो पहिल्यांदा मी तुम्हाला सांगणार आहे की स्टमक ॲसिड हे का महत्त्वाचं आहे आणि ते व्यवस्थित बनण्यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे. बघा, स्टमक ॲसिड, हायड्रोक्लोरिक ॲसिड हे आपल्या पोटामध्ये असतं आणि त्याचं काम आहे जे काही अन्न आपण खातो त्याचं पचन व्यवस्थित करणं. तर स्टमक ॲसिड जर व्यवस्थित बनलं नाही तर डेफिनेटली की तुम्ही जे काही अन्नपदार्थ खाता ते व्यवस्थित पचले जाणार नाहीत आणि त्यातली मग जी काही पोषक तत्व आहेत ती सुद्धा आपल्या शरीराला मिळत नाहीत. आणि स्टमक ॲसिड जर व्यवस्थित नाही बनलं तर ॲसिड रिफ्लक्स हा त्रासही होऊ शकतो. म्हणजे पोटामध्ये जे काही ॲसिड असतं ते अन्ननलिकेमार्फत वर येतं. सो असं का होतं? बघा, आपलं जो फूड पाईप आहे किंवा अन्ननलिका आहे, पोट आणि अन्ननलिका हे कनेक्टेड असतं. जेव्हाही आपण कुठले अन्नपदार्थ खातो ते पोटामध्ये गेल्यावर अन्ननलिका आणि पोटाच्या मध्ये जे एक जंक्शन असतं ते बंद झालं पाहिजे. ते जे काही जंक्शन आहे त्याचं काम व्यवस्थित चालण्यासाठी आपल्याला स्टमक ॲसिड व्यवस्थित राहणं खूप महत्वाचं आहे. स्टमक ॲसिड जर व्यवस्थित नाही बनलं तर अन्ननलिका आणि पोट ह्यामधलं जे काही जंक्शन आहे ते मग लूज होतं आणि पोटातलं मग जे काही थोडंफार ॲसिड असतं ते वर यायला लागतं, ज्याला आपण ॲसिडिटी किंवा ॲसिड रिफ्लक्स असं म्हणतो. म्हणूनच स्टमक ॲसिड हे व्यवस्थित पचन होण्यासाठी आणि अन्ननलिका आणि पोट ह्यामधलं जे जंक्शन आहे त्याचं कार्य व्यवस्थित चालण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर स्टमक ॲसिड मग व्यवस्थित बनण्यासाठी काय केलं पाहिजे? सर्वात प्रथम जे काही ॲसिडिक फूड आहेत ते ॲक्च्युली तुम्हाला घ्यायला पाहिजे, म्हणजे लिंबू, ॲपल सायडर व्हिनेगर, हे जे काही फूड्स आहेत ते आपल्या शरीराला स्टमक ॲसिड बनवण्यासाठी मदत करतात. म्हणून तुम्ही रेग्युलरली लेमन वॉटर किंवा लिंबू पाणी घेऊ शकता. त्यानंतर एक ग्लास पाण्यामध्ये एक चमचा ॲपल सायडर व्हिनेगर हे अगदी जेवणाच्या आधी घेऊ शकता किंवा जेवण झाल्यानंतर सुद्धा घेऊ शकता. तर ह्यामुळे स्टमक ॲसिड व्यवस्थित बनतं आणि जे काही अन्न तुम्ही खाता ते पचायला सुद्धा मदत होते. त्यानंतर जिंजर वॉटर म्हणजे आलं जे आहे, आल्याचा चहा तुम्ही घेऊ शकता किंवा आल्याचा एक तुकडा गरम पाण्यामध्ये उकळून ते पाणी मग थंड करून तुम्ही पिऊ शकता. सो आल्यामुळे काय होतं, पचनाचे जे काही एन्झाईम्स आहेत, डायजेस्टिव्ह एन्झाईम्स, ते बनण्यासाठी सुद्धा मदत होते. म्हणून जर तुम्हाला खूप अतिप्रमाणात डायजेशनचा त्रास असेल तर तुम्ही रेग्युलरली हे जिंजर वॉटर किंवा आल्याचा चहा, आल्याचं पाणी हे घेऊ शकता. त्यानंतर दुसरी गोष्ट जी मी म्हणाली ती म्हणजे गट मायक्रोबायोम. आपल्या आतड्यांमध्ये बरेच चांगले बॅक्टेरिया असतात आणि ते गरजेचे असतात, कारण गट मायक्रोबायोम आपल्या शरीरामध्ये बरीच कामं करत असतात. आपली इम्युनिटी व्यवस्थित राहण्यासाठी, आपल्याला जे अन्नामधून पोषक तत्व मिळतात त्यांचं व्यवस्थित अब्झॉर्प्शनसाठी आपल्याला जे चांगले बॅक्टेरिया आहेत त्याची गरज असते. सो आपल्या आतड्यांमध्ये गट मायक्रोबायोम, चांगले बॅक्टेरिया जेवढे व्यवस्थित बनतील तेवढं आपलं पचन व्यवस्थित होईल आणि पचनासंबंधातील बरेच आजारही कमी होतील. तर गट मायक्रोबायोम मग बनण्यासाठी काय केलं पाहिजे? सो प्रत्येकालाच ही गोष्ट माहिती आहे की आपल्याला फर्मेंटेड फूड्स यासाठी घ्यावे लागतात. त्यासाठी तुम्ही दही, ताक किंवा जी किमची आहे, सावर क्राऊट आहे, हे फर्मेंटेड कॅबेजनी बनलेले काही पदार्थ आहेत ते घेऊ शकता. त्यानंतर कांजी, वेगळ्या वेगळ्या पदार्थांची कांजी बनते जे एक फर्मेंटेड ड्रिंक आहे, तर अशी कांजी सुद्धा घेऊ शकता. मी एक व्हिडिओ सुद्धा बनवलेला आहे बीटरूट कांजी कशी बनवायची, तर तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही बघू शकता. तर ह्यामुळे काय होतं, आपल्या पोटामध्ये जे काही गट मायक्रोबायोम आहेत ते व्यवस्थित बनतात आणि पचनासंबंधातील जे आजार आहेत ते कमी होण्यासाठी मदत होते. त्यानंतर प्रीबायोटिक फूड. आता बघा, हे जे फर्मेंटेड फूड मी जे म्हणाले तुम्हाला आधी, ते प्रोबायोटिक्स आहेत. प्रोबायोटिक सोबतच तुम्हाला प्रीबायोटिक फूड सुद्धा घेणं गरजेचं आहे. प्रीबायोटिक फूड म्हणजे कांदा, लसूण, केळी असे पदार्थ तुम्ही रेग्युलरली घेऊ शकता. सो प्रीबायोटिक फूड काय करतं, जे काही आपल्या पोटामध्ये मायक्रोबायोम किंवा चांगले बॅक्टेरिया बनतात त्यांचं फूड म्हणजे प्रीबायोटिक, म्हणजे ह्या बॅक्टेरियांची चांगली ग्रोथ होण्यासाठी त्यांना प्रीबायोटिक्स देणं गरजेचं असतं. त्यामुळे तुम्हाला प्रीबायोटिक फूड सुद्धा घेणं महत्वाचं आहे. त्यानंतर तुम्हाला पचन व्यवस्थित होण्यासाठी सोल्युबल फायबर्स घेणं सुद्धा महत्वाचं आहे. त्यासाठी तुम्ही flax seeds, chia seeds, apple असे पदार्थ घेऊ शकता. तर हे सगळे पदार्थ तुम्ही व्यवस्थित घेतले तर स्टमक ॲसिड व्यवस्थित बनेल आणि जे गट मायक्रोबायोम आहेत ते सुद्धा व्यवस्थित बनतील. पण त्यासोबतच काही लाईफस्टाईल चेंजेस सुद्धा करणं खूप महत्त्वाचं आहे.
पोटाची हेल्थ व्यवस्थित राहण्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला शुगर खाणं म्हणजे गोड पदार्थ खाणं बंद करावं लागेल. त्यानंतर व्यवस्थित पाणी पिणं, कारण बरेच जण पाणी खूप कमी पितात आणि त्यामुळे अपचन, कॉन्स्टिपेशन अशी लक्षणं दिसतात. त्यानंतर पुढचं जे आहे ते म्हणजे बाहेरचं खाणं तुम्ही टाळलं पाहिजे, कारण जेवढं तुम्ही बाहेरचं खाल तेवढे तुमच्या पचनाचे विकार वाढत जातील. त्यानंतर पुढचं आहे तुम्ही तुमच्या आहारामध्ये व्हरायटी ऑफ फूड ॲड करा, कारण खूप जणांचे जे काही जेवण असतं ते सतत एका प्रकारचंच जे काही जेवण आहे ते घेत असतात. काही अगदी सिलेक्टिव्ह दोन तीन भाज्या असतात त्याच रेग्युलरली खातात, पण ह्यामुळे काय होतं, आपल्याला न्यूट्रिशनची डेफिशियन्सी होऊ शकते. आणि जे गट मायक्रोबायोम आहेत, जेवढे जेवढे जे वेगळ्या प्रकारचे गट मायक्रोबायोम बनले पाहिजेत ते बनणार नाहीत. म्हणून जेवणामध्ये तुम्ही वेगळ्या वेगळ्या प्रकारचे, ज्याला डायव्हर्स फूड असं म्हणतात, म्हणजे वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या भाज्या, वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या डाळी आहेत, असं सगळं तुम्ही समाविष्ट करणं खूप महत्त्वाचं आहे. पुढचं आहे तुम्हाला स्ट्रेस कंट्रोल करणं. स्ट्रेसमुळे सुद्धा जे काही पचनाचे विकार आहेत ते वाढतच जातात. म्हणून स्ट्रेस जर कंट्रोलमध्ये नसेल तर मग पचनासंदर्भातील आजार तुमच्या कधीही ठीक होणार नाही. तर मग स्ट्रेस कमी करण्यासाठी तुम्ही मेडिटेशन करू शकता, योगा करू शकता किंवा काही सप्लिमेंट्स आहेत जसं मॅग्नेशियम आहे, अश्वगंधा आहे, हे सुद्धा स्ट्रेस कमी करण्यासाठी मदत करतं. पुढचं आहे झोप घेणं. सात ते आठ तासाची झोप घेणं खूप महत्त्वाचं आहे. आपली ज्या काही पचन संस्था आहे ती रात्रीसुद्धा कार्यरत असते आणि ॲक्च्युली जे काही आपण दिवसभरातून खातो त्याचं पचन जे होतं ते रात्री होतं. आणि जर तुम्ही खूप लेट खात असाल किंवा व्यवस्थित झोपत नसाल तर मग पचन पण व्यवस्थित होणार नाही आणि मग पचनासंदर्भातील आजारही तुम्हाला होतील. म्हणून नेहमी लक्ष द्या की सात ते आठ तासाची झोप घेणं अतिशय महत्त्वाचं आहे पचनासंदर्भातील जे काही आजार आहेत ते ठीक करण्यासाठी. सो हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर तुम्ही तुमच्या फ्रेंड्स, फॅमिली मेंबर्ससोबत सुद्धा नक्की शेअर करा. आणि तुम्ही पहिल्यांदाच जर माझा व्हिडिओ पाहत असाल किंवा पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा नक्की करा. सो हेल्दी खा, हेल्दी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. Bye bye.